मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, आपलं घरचं किचन हे फक्त स्वयंपाक करण्याचं ठिकाण नाही, तर ते घराचं औषधालय आहे. आयुर्वेदात किचनला अन्नपूर्णेचं मंदिर म्हटलं आहे. इथे जेवढं शुद्ध अन्न बनतं तेवढं शुद्ध जीवन आपल्याला मिळतं. म्हणूनच आज मी तुम्हाला असे एक्केचाळीस युनिक नियम सांगणार आहे, जे पाळलं तर तुमचं किचनच तुमचं डॉक्टर बनेल. नियम पहिला, किचनमध्ये प्रवेश करण्याआधी हातपाय धुवा. हे फक्त स्वच्छतेसाठी नाही, तर मन शांत करण्यासाठी आहे. पूर्वी स्त्रिया देवाला नमस्कार करूनच स्वयंपाक सुरू करत असत. नियम दुसरा, सकाळी पहिलं जेवण उजव्या हाताच्या अंगठ्याने अन्नाला स्पर्श करून घ्या. आयुर्वेदानुसार अंगठा म्हणजे अग्नितत्व, यामुळे पचनशक्ती जागृत होते. नियम तिसरा, स्वयंपाक करताना चिडचिड, राग, तणाव टाळा. जसं मन तसं अन्न, निगेटिव्ह एनर्जी जेवणात मिसळते. नियम चौथा, स्वयंपाकघरात कांदा लसूण नेहमी ताजं ठेवा. कुजलेला कांदा घरात नकारात्मक ऊर्जा आणि पोटाचे आजार वाढवतो. नियम पाचवा, भाजी चिरताना धारदार सुरी वापरा. बोथट सुरीतून भाजी कापल्याने पोषक तत्व नष्ट होतात. नियम सहावा, लोखंडी कढईत भाजी परतल्यास आयर्नचं प्रमाण वाढतं, पण अति मसाले वापरले तर हे गुण नाहीसे होतात. नियम सातवा, स्वयंपाक करताना शक्यतो पितळ कासांच्या भांड्यात पाणी ठेवा. पाणी शुद्ध होतं आणि शरीराला प्राणशक्ती मिळते. नियम आठवा, किचनमध्ये उकिरडा किंवा घाणेरडी भांडी रात्रभर ठेवू नका. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा आणि कीटक दोन्ही वाढतात. नियम नववा, जेवण शिजवल्यावर त्यावर झाकण ठेवा. अन्नातील ऊर्जा वासरते आणि दूषित होण्यापासून वाचतं. नियम दहावा, मीठ नेहमी उजव्या हाताने घाला. आयुर्वेदात उजवा हात सूर्यशक्तीचं प्रतीक मानलं आहे, त्यामुळे अन्न शुद्ध राहतं. नियम अकरावा, दूध उकळताना वरून ओसंडू देऊ नका. असे मानले जाते की त्यामुळे घरातील लक्ष्मी निघून जाते. वैज्ञानिकदृष्ट्या त्यामुळे प्रोटीन खराब होतात. नियम बारावा, हळद, जिरे, मेथी यासारखे मसाले शुद्ध हवेत कोरडे करूनच साठवा. हे मसाले घरातील आजार कमी करतात. नियम तेरावा, रोजच्या आहारात थोडासा गूळ जरूर ठेवा. गूळ खाल्ल्याने रक्तशुद्धी होते, चेहऱ्यावर तेज वाढतो. नियम चौदावा, पापड, लोणचं, चटणी जास्त प्रमाणात करू नका. हे भूक वाढवतं, पण हळूहळू शरीरात आम्लपित्त निर्माण करतं. नियम पंधरावा, अन्न खाताना पहिला घास नेहमी गोड ठेवा. मन प्रसन्न होतं आणि पचनशक्ती वाढते. नियम सोळावा, किचनमध्ये चुलीच्या किंवा गॅसच्या समोर पाय पसरून बसू नका. परंपरेत याला अपशकुन मानलं आहे आणि सुरक्षिततेसाठीही चुकीचं आहे. नियम सतरावा, रोज स्वयंपाकघरात तुळशीचं पान ठेवा. तुळस नैसर्गिक अँटीबायोटिक्स आहे, त्यामुळे हवा शुद्ध राहते. नियम अठरावा, भात धुतल्याचं पाणी वाया घालवू नका. ते केस धुण्यासाठी किंवा झाडांना पाजण्यासाठी वापरल्यास फायदेशीर आहे. नियम एकोणीसावा, प्लास्टिकच्या ऐवजी काचेच्या किंवा स्टीलच्या डब्यात धान्य ठेवा. प्लास्टिकमुळे केमिकल्स मिसळतात आणि दीर्घकाळाने आजार निर्माण होतात. नियम विसावा, आठवड्यातून एक दिवस डिटॉक्स डे ठेवा. फक्त फळं, फळांचे रस घ्या. पचनसंस्था रिसेट होते. नियम एकविसावा, जेवण करताना देवाला किंवा आई वडिलांना पहिला घास द्या. यामुळे कृतज्ञतेची भावना राहते आणि सकारात्मक स्पंदन निर्माण होतात. नियम बावीसावा, भाजी धुताना खूप वेळ पाण्यात भिजवू नका. पोषण मूल्य कमी होतं आणि भाजी बेचव होते. नियम तेविसावा, स्वयंपाकघरात नेहमी तुळशीचं किंवा मोगऱ्याचं रोप ठेवा. हे घरातील हवा शुद्ध करतं आणि सकारात्मक ऊर्जा देतं. नियम चोवीसावा, सोलून ठेवलेली भाजी जास्त वेळ उघड्यावर ठेवू नका. यामुळे अन्नात बॅक्टेरिया तयार होतात. नियम पंचवीसावा, जेवताना टीव्ही, मोबाईलचा वापर करू नका. मन आणि पोट वेगळं काम करतात, त्यामुळे पचन बिघडतं. नियम सव्वीसावा, भात शिजवून झाल्यावर पहिलं पाणी काढून टाका. अतिरिक्त स्टार्च कमी होतं आणि भात हलका होतो. नियम सत्ताविसावा, अन्न खाताना पाण्याचा घोट खूप जास्त घेऊ नका. त्यामुळे पचनरस पातळ होतात आणि पचन मंदावते. नियम अठ्ठावीसावा, स्वयंपाकघर नेहमी प्रकाशमान ठेवा. अंधार किंवा ओलसर किचन म्हणजे जंतूंचं घर. नियम एकोणतीसावा, नॉयलांच्या ऐवजी कापडी गाळणे किंवा चाळणी वापरा. प्लास्टिकमधून केमिकल्स मिसळतात. नियम तिसावा, लोणचं, पापड, बडीशेप, मसाले वेगळे हवाबंद डब्यात ठेवा. मिश्रवास किंवा आंबटपणा येत नाही. नियम एकतीसावा, पाणी भरताना तांब्या किंवा स्टीलच्या भांड्यात ठेवा. तांब्याचं पाणी रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. नियम बत्तीसावा, भांडी धुतल्यानंतर पूर्ण कोरडी करूनच जागेवर ठेवा. ओलसर भांड्यात बुरशी तयार होते. नियम तेहतीसावा, उकडलेली अंडी लगेच सोलून खा. खूप वेळ ठेवली तर बॅक्टेरिया वाढतात. नियम चौतीसावा, रात्री जास्त जड जेवण करू नका, कारण पचनक्रिया मंदावते आणि ॲसिडिटी वाढते. नियम पस्तीसावा, फ्रीजमध्ये जास्त दिवस भाजी साठवू नका. भाज्यांचं जीवनसत्व हळूहळू नष्ट होतं. नियम छत्तीसावा, जेवणात पहिला घास नेहमी देवाला अर्पण करा. हे फक्त श्रद्धा नाही तर मनात कृतज्ञता निर्माण करते. नियम सदतीसावा, मीठ आणि साखर वेगळ्या कोरड्या डब्यात ठेवा. ओलसर ठेवल्यास कीड लागते. नियम अडतीसावा, घरातल्या मुलांना किचनमध्ये छोट्या गोष्टी शिकवा, जसं तांदूळ धुणं, भाजी चिरणं, त्यामुळे त्यांना आरोग्याचं भान राहील. नियम एकोणचाळीसावा, स्वयंपाकघरात नेहमी प्रसन्न वातावरण ठेवा. हसत खेळत केलं तर अन्नातही सकारात्मक ऊर्जा मिसळते. नियम चाळीसावा, कांदा लसूण नेहमी मातीच्या वा जाळीदार टोपलीतच ठेवा. प्लास्टिकच्या पिशवीत किंवा बंद डब्यात ठेवल्यास त्याचे नैसर्गिक प्राणशक्ती कमी होते. माती किंवा जाळीदार टोपलीमध्ये हवा खेळती राहते, त्यामुळे कांदा लसूण जास्त दिवस ताजं राहतं आणि आरोग्यदायी गुण टिकून राहतात. नियम एक्केचाळीसावा, दूध उकळताना थोडं हळद घाला. एक चिमूटभर हळद दूध उकळताना टाकल्यास दुधाची जडता कमी होते, पचायला हलकं होतं आणि दुधातून होणारे पोटाचे विकार जसं गॅस, आम्लपित्त टाळता येतं. शिवाय हळदीमुळे दुधात नैसर्गिक अँटीसेप्टिक गुण येतात. मित्रांनो, या एक्केचाळीस किचन नियमांचा प्रत्येकाचा संबंध तुमच्या शरीराशी, मनाशी आणि ऊर्जेशी आहे. हे नियम पाळले तर तुमचं स्वयंपाकघरच तुमचं औषधालय बनेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा ह्या एक्केचाळीस पैकी तुम्ही कोणता नियम पाळता आणि कोणता नवीन.